नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार आपण आले आहे चाळीसगावमध्ये. तर शिवाबू आगोणे यांच्या दावणीवरती आले आहे मित्रांनो. यांनी वीस शेळ्या विकलेल्या आहे, पाच का सहा शेळ्या बाकी आहे मित्रांनो. तर हे बघू शकता, आता त्यांची मुलाखत घेऊ आपण. तर क्वालिटी पण बघू शकता, एक नंबर टॉप क्वालिटी शेळ्यांची. कास पण बघू शकता मित्रांनो, हाईट कास पण बघू शकता.
ते बघा तिची हाईट. बस बस चांगलं काढ. हे बघा वस्तू
हे बघू शकता मित्रांनो, माप पण बघू शकता,
एकच नंबर एकदम.
एक नंबर एक नंबर माप आहे. काय दादा यांची ऑफर काय?
आज हे बघा, या इकडे या. सांगायचे वीस हजार फक्त हिचे.
हा, सांगायची वीस हजार, खाटी
हा खाटी सोळा हजार आले तर देऊन टाकायची हिला.
सोळा हजाराला एक देऊन टाकायची.
असा माल भेटेल आपल्याकडे टॉप क्वालिटीचा.
बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीचे शेळ्या आहे.
हे बघा, या दिल्या तिकडे
या विकलेल्या आहे का?
दोन दोन बच्चे लावून दिल्या द्या.
दोन दोन बच्चे लावून दिलेले आहे,
फक्त अठरा हजार रुपयांनी दिला द्या, दोन दोन बच्चे लावून.
अठरा हजार रुपयांनी दिलेले आहे.
हा हे बघा इकडून या.
बघू शकता मित्रांनो, यांची क्वालिटी बघू शकता.
हे बघा वस्तू, दोन बच्चे हिला.
कास बघ, दोन बच्चे, हिला हिला पण दोन बच्चे.
हा हिला पण दोन बच्चे आहे बा. हा हे बघा वस्तू, अशा अशा वस्तू मिळतील आपल्याकडे एकदम हिशोबात.
हा,
हे बघ भाऊ सर, हे बघा बघा घर ती बी तशीच आहे, एकच नंबर.
बघू शकता मित्रांनो. हा, कस कशा दिल्या दादा, का भावाने दिल्या?
या फक्त अठरा हजारांनी दिल्या दोन दोन बच्चे लावून.
अठरा हजार रुपयांनी दिले आहे.
हा ते बच्चे आहेत तिकडं पंचवीस शेळ्या होत्या एकूण, मग त्या पाच शेळ्या आहेत शिल्लक.
हा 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 कुठे येणार दादा तो?
वीस शेळींचा विक्री झालेला आहे आपला. आपला नवीन माल येणार आहे मंगळवारी नाही तर बुधवारी.
इथे चाळीसगाव.
चाळीसगावला जागीरदारवाडी, चाळीसगाव.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
आपलं नाव आहे शिवाभाऊ आगोने.
हा
ऐंशी दहा एकोणनव्वद झिरो दोन पंच्याऐंशी.
हा
टॉप क्वालिटीचा माल आपल्याकडे एकदम हिशोबात मिळेल.
हा
आपल्याजवळ सोळा हजारापासून तर पंचवीस हजारापर्यंत माल असतो. जसा माल तसा भाव होतो, एकदम हिशोबात.
हा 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 बघू शकता मित्रांनो, संपूर्ण माहिती दिली आहे यांनी.
ओके,
गाडी येणार आहे बुधवारी, तर यांना जरूर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो.
ते बच्चे बी दाखव ना त्यांचे बच्चे तिकडं.
त्या विकलेल्या शेळ्यांचे करडं आहे पिलं, तर आपण दाखवणार आहे मित्रांनो. ही पिलं आहे मित्रांनो विकलेल्या शेळ्यांची. तर दोन दोन पिले लावून दिलेली मित्रांनो त्यांनी अठरा अठरा हजार रुपयाला. तर क्वालिटी पण बघू शकता पिलांची. बघू शकतो जरा चाळीसगावमध्ये एक नंबर टॉप क्वालिटी शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो. तर क्वालिटी बघू शकता, व्यालेल्या शेळ्या मित्रांनो काही. नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
नमस्कार, कशा आहे दादा शेळ्या?
गाडी पुढच्या हप्त्याला येईल गाडी.
हा, पुढच्या हप्त्याला गाडी येईल गुरुवारी. बघू शकता मित्रांनो, पुढच्या हप्त्यात गाडी येणार आहे नाही, तर जरूर या चाळीसगावला शेळ्या घेण्यासाठी. क्वालिटी पण बघू शकता मित्रांनो.
एवढी एक काहीतरी आम्हाला बी.
व्यवहार झाले मित्रांनो. तीन दोन पिले मित्रांनो.
हा
नमस्कार दादा, तुम्ही घेतले का दादा शेळी?
हा द्या खेळी.
कुठले तुम्ही ना? खेडी, तालुका सिल्लोड,
सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
जिल्हा संभाजीनगर. बघ किती मध्ये घेतले दादा?
किती झालं का? किती झालं? चौदा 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 झाले.
चौदा हजार रुपये दिली.
हा, बाबामुळे भेटले आम्हाला, तर बाबा काय.
हा
हा, बाबाच्या घरी गेले ना आम्ही.
हा हा
नाही, बरोबर आहे ना? ते काही दुसरे माणसं नाही ना.
हम्म बघू शकता मित्रांनो.
मी म्हणतो बाय ना ना तुला फसवणार नाही एवढी गोष्ट खरी, आणि आपल्याकडे फसणार नाही. तुमच्याकडे फसत नाही म्हणून का येतो.
बघू शकता मित्रांनो, ही पिळदार शिंगांची हरणी बकरी म्हणून एकोणीस हजार रुपयाला दिलेली आहे मित्रांनो. बघू शकता क्वालिटी पण बघू शकता मित्रांनो, शिंग पण बघू शकता त्याची. हरणी जाती शेळी मित्रांनो ही. रामेश्वर धनगर यांच्या दावणीवरती विक हा मागचे एवढे उरलेलं आहे.
एवढ्या उरल्या फक्त मागच्या हप्त्याला पाहिलं ना तुम्ही किती शेळ्या
यांचे कसे दादा रेट आता?
यंदा काय, यंदा स्वस्त आहे, सोळा सतरा सोळा सतरा.
सोळा सतरा. बघू शकता मित्रांनो, क्वालिटी पण बघू शकता,
तुम्हाला
एक नंबर क्वालिटी मित्रांनो. बघू शकता जी क्वालिटी बघू शकता मित्रांनो, कास पण बघू शकता.
गोडी बा. आता पाहिजे जनावर आज उद्या जण नाही.
ही जनावर मित्रांनो बघू शकता, ची कास बघू शकता मित्रांनो,
इकडे इकडे बाई.
ते पण माप बघू शकता मित्रांनो.
ने बा यांना धर.
हे बी बस शेळ्या दिले मित्रांनो, बघू शकता साडेपंधरा हजार रुपयाला.
साडे पंधरा हजार रुपयाला फक्त काठीवर का बिना पिल्लांची.
हा काठी काठी बघू शकता मित्रांनो, पंधरा साडेपंधरा हजार रुपयाला दिले मित्रांनो. दादा तुमची गाडी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आला चाळीसगाव बाजारामध्ये. तर इकडे एक नंबर टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो. मयूर भाऊ आणि संदीप भाऊ यांच्या दावणीवरती विक्रीसाठी उपलब्ध शेळ्या आहे मित्रांनो या. तरी गाबना शेळ्या आहे मित्रांनो या. तरी क्वालिटी बघू शकता, एक नंबर टॉप क्वालिटीची शेळ्या विक्रीसाठी आणलेल्या आहे मित्रांनो यांनी, बघू शकता. गाबणी गाबणी सगळ्या मित्रांनो बघू शकता. हे शेळ्या
लोक बोकडा मागतात, तुम्ही पाणी मागू.
बघू शकता मित्रांनो, यांनी शेळ्या घेतलेल्या आहे. कुठले दादा आपण?
आणि समर्थ कारखाना
समर्थ कारखाना, तालुका अंबड.
अंबड.
किती शेळ्या घेतल्या दादा यांच्याकडून?
तीन
तीन. कोणकोणत्या बघू शकता मित्रांनो, या तीन शेळ्या घेतलेल्या आहे, व्यायलेल्या या. ही करडब्यांची ना, बघू शकता मित्रांनो, ही करडब्यांची ही एक शेळी आहे. किती मध्ये घेतले दादा? एकोणसाठ हजार रुपयाला. बघू शकता मित्रांनो, एकोणसाठ हजार तीन शेळ्या घेतलेल्या यांनी. बघू शकता क्वालिटी पण. कसा वाटला दादांच्या वर? चांगला आहे ना? चांगला आहे. तर बघू शकता मित्रांनो, या गाबना शेळ्या बाकी विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो.